कर्जत तालुक्यातील माणगाव ग्रामपंचायतमधील माणगाव तर्फे वरेडी नळपाणी योजनेचे काम 2022 रोजी मंजूर करण्यात आले आहे. कर्जत कल्याण राज्यमार्ग रस्त्यावरील पुलाच्या बाजूला उद्भव विहीर बांधून नळपाणी योजना राबवण्यात येत आहे. जलजीवन मिशनमधून या नळपाणी योजनेसाठी 19 लाख रुपयांचा निधी शासनाने मंजूर केला आहे. त्यात नदीवर उद्भव विहीर आणि माणगावमध्ये जलकुंभ तसेच पाणी वितरण करण्यासाठी जलवाहिन्या टाकण्यात येणार होत्या. या योजनेच्या उद्भव विहिरीचे काम गेल्या अनेक महिने अर्धवट अवस्थेत आहे. त्याचवेळी पाणी वितरण करणाऱ्या जलवाहिन्या टाकण्यात आल्या आहेत, पण त्या जोडण्यात आल्या नाहीत. तर नदीवरील पंप हाऊसचे काम अनेक महिने अपूर्ण अवस्थेत आहे. या योजनेचे काम करणारा ठेकेदार हा अलिबाग येथील असल्याने कदाचित नळपाणी योजनेकडे दुर्लक्ष होत आहे का, असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला. या नळपाणी योजनेमधून गेल्या 1.5 वर्षात हर घर जल ही संकल्पना यशस्वी झाली नाही. याबाबत चुकीच्या पद्धतीने केलेल्या कामाबद्दल स्थानिक ग्रामस्थांनी घेतलेल्या आक्षेपवर ग्रामीण पाणी पुरवठा यंत्रणा यांनी कोणतीही कार्यवाही केलेली नाही असे दिसून आले आहे. Karjat Live साठी संतोष वर्णे, कर्जत.